शिवसमितीने राबविला अभिनव उपक्रम. बेळगाव कणकुंबी मार्गावरील धोकादायक गतिरोधकांना मारले झेब्रा पट्टे. शिवसमितीच्या वतीने अभिनव उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत शिवसमितीच्या कार्यकर्त्यांनी बेळगाव कणकुंबी मार्गावरील अपघातास निमंत्रण देणाऱ्या अवैज्ञानिक आणि धोकादायक अशा गतिरोधकांवर झेब्रा पट्टे मारले. बेळगाव कणकुंबी मार्गावर असणारे गतिरोधक अवैज्ञानिक रीतीने निर्माण केले गेले आहेत. शिवाय या गतिरोधकांवर झेब्रा पट्टे मारण्यात आलेले नाहीत. यामुळे या मार्गावरून ये जा करणाऱ्या वाहन चालकांना या गतिरोधकांचा अंदाज येत नसल्याने या गतिरोधकांमुळे अनेक लहान मोठे अपघात झालेले आहेत. जांबोटी कणकुंबी मार्गावरील कालमणी फाट्याजवळील गतिरोधक तर अधिकच धोकादायक आहे. येथील परिस्थिती जाणून मये समितीचे कार्यकर्ते चेतन जुटेकर, बेळगाव जिल्हा शिवसेनेचे जिल्हा संघटक रवींद्र जाधव आणि सामाजिक कार्यकर्ते किशोर पाटील, मिलिंद नेसरीकर यांनी तिथे जाऊन या गतिरोधकांवर पांढऱ्या रंगाने झेब्रा पट्टे रेखाटले. तसेच हॉटेल रिजेंटा समोरील मार्गावर असणाऱ्या अवैज्ञानिक अशा गतिरोधकालाही पांढऱ्या रंगाने झेब्रा पट्टे मारण्यात आले. आता येथून ये जा करणाऱ्या वाहन चालकांना झेब्रा पट्ट्यामुळे गतिरोधकांचा अंदाज येत असल्यामुळे इथे होणारे अपघात टाळण्यास मदत होणार आहे. शिवसमितीच्या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांबरोबर वाहन चालकातून समाधान व्यक्त करण्यात आले. सोबत नेलेल्या भगव्या ध्वजाला नमन करून उपक्रमाला चालना देण्यात आली. याआधी या कार्यकर्त्यांनी शिवजयंतीचे औचित्य साधून येळ्ळूर नजदीकच्या राजहंसगडावर वृक्षारोपण केले होते. तसेच याआधी तिथे लावण्यात आलेल्या वृक्षरोपट्यांना पाणी घातले होते.